नमस्कार. या आहेत सौ प्रिया मिलिंद परांजपे, मूळ शिक्कानगर, गिरगाव, मुंबईच्या आणि आपल्या रत्नागिरीतल्या मंडणगडमध्ये त्यांनी तीन प्लॉट घेतलेत. त्यापैकी एका प्लॉटमध्ये आज छान टुमदार असं घर बांधलं आहे. दोन बेडरूम्स, हॉल, किचन, व्हरांडा प्रशस्त. आणि एका प्लॉटमध्ये छान बाग केले, ती मी काल दाखवलीच आधीच्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता आपण त्यांच्या दुसऱ्या 3 गुंठ्याच्या प्लॉटमधल्या रोपांचा, झाडांचा परिचय करून घेणार आहोत. सुरू करूया.
तर सुरुवात आपण गणपतीचा प्रिय वृक्ष आपण म्हणतो शमी, त्याच्यापासून करूया. तर ही शमीची फुलं आहेत.
गणपतीचा प्रिय वृक्ष शमी.
आणि ही शमीची पानं आपण गणपतीला वाहतो. राजस्थानमध्ये ह्याला खेजडी म्हणतात आणि चिपको आंदोलन जे सुरू झालं ते या झाडापासूनच सुरू झालं. म्हणजे ह्या झाडाला कापायला जे राजाचे सैनिक आलेले त्यांना बायकांनी त्या झाडाला मिठी मारून बसले आणि ते झाड कापू दिलं नाही. तिथे खेजडी गाव आहे, त्या गावाच्या पासून त्याची सुरुवात झाली. तर हे शमीचं झाड आहे, गणपतीला आवडतं आणि राजस्थानसारख्या शुष्क प्रदेशात पण त्याची चांगली लागवड होते आणि प्राण्यांना खाण्यासाठी ते चांगलं असतं.
वा, शमी वृक्ष, हे फूल त्याचं.
हे फूल आहे त्याचं आणि.